आरोग्याची वारी पंढरीच्या दारी उपक्रमांतर्गत गेल्या वर्षी आषाढी यात्रा कालावधीत महायुती सरकारने तीन ठिकाणी महाआरोग्य शिबिर घेत विक्रमी 11.5 लाख भाविकांना मोफत सर्व प्रकारच्या आरोग्यसेवा पुरवल्या होत्या. यंदाच्या आषाढीत चार ठिकाणी महाआरोग्य शिबिर भरवून गतवर्षीपेक्षा दीडपट अधिक भाविकांना मोफत आरोग्य सेवा देण्याचा संकल्प केल्याची माहिती राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी दिली. आषाढी यात्रा कालावधीत मोफत महाआरोग्य शिबिराच्या आयोजनाबाबत सोमवारी मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. यावेळी भैरवनाथ शुगरचे chairman Shivaji Sawant, vice chairman Anil Sawant, Shyam Gopal, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अधिकारी मनीषा आवाळे, आरोग्य सेवा उपसंचालक राधाकृष्ण पवार, राज्य आरोग्य शिक्षणाचे उपसंचालक डॉक्टर कैलास बाविस्कर उपस्थित होते. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले, प्रांताधिकारी सचिन इतापे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगोटे, मुख्याधिकारी प्रशांत जाधव आदी अधिकारी उपस्थित होते.